विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी संपूर्ण उत्तरासहित दीपावली गृहपाठ पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या अर्थाचा कच्या बाराखडीतील अक्षराने शेवट होणारा योग्य शब्द लिहा. पालन करणारा कोण असतो? पालक. वाचन करणारा वाचक. वाद्य वाजवणारा वादक. एक तालवाद्य ढोलकी आणि दुसऱ्याबद्दलचा आपलेपणा म्हणजे आपुलकी. अशा प्रकारे शेवट क अक्षर येणारे शब्द आपल्याला लिहायचे होते. पुढे पाहूया, खालील शब्दांचा समानार्थी शब्द लिहा. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्याचे समानार्थी शब्द पाहूयात. झाड वृक्ष, पाणी जल, पान पर्ण, वडील पिता, जमीन भूमी, आकाश नभ आभाळ, धाडस धैर्य, प्रकाश उजेड, नदी सरिता आणि पक्षी खग किंवा विहंग. या पुढील प्रश्नामध्ये दिलेल्या शब्दासारखेच शब्द आपल्याला लिहायचे आहेत, जसे की पत्र, मित्र, चित्र, गोत्र, पात्र, ग्राम, ग्रोम, ग्रॅम, ड्रामा, ड्रॉ, पर्या वाऱ्याने, साऱ्यांनी. पुढे सूर्य, पर्याय, कार्य आणि कार्यक्रम. अशा प्रकारे आपण शब्द लिहिणार आहोत. पुढचा प्रश्न पाहूया, आवाजदर्शक शब्द लिहायचे आहेत. विजांचा कडकडाट, टाळ्यांचा कडकडाट, पक्ष्यांचा किलबिलाट, ढगांचा गडगडाट, पंखांचा फडफडाट आणि पाण्याचा खळखळाट. पुढचा प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. उंचच उंच माझी मान, झाडाच्या शेंड्यांची मी पाने खातो छान. उत्तर आहे जिराफ. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधीचा व नंतरचा महिना लिहा. श्रावणच्या आधी असतो आषाढ, नंतर असतो भाद्रपद. वैशाख आधी असतो चैत्र आणि नंतरचा महिना असतो ज्येष्ठ. कार्तिक यामध्ये आधी महिना असतो अश्विन आणि नंतर असतो मार्गशीर्ष. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या माहितीनुसार शब्दकोडे पूर्ण करा. उंच मान असणारा प्राणी जिराफ. मराठी वर्षातील एक महिना अग्रहायण. एक काटेरी फळ फणस. अशा प्रकारे आपल्याला शब्द कोडे पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. 100 वस्तूंचा गट शतक. झऱ्याचा समानार्थी शब्द निर्झर. वाऱ्यापासून वीज तयार करणारे यंत्र पवनचक्की. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर टाकलेले वस्त्र झूल. शेती करणारा शेतकरी आणि आपल्या देशाचे नाव भारत. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या चौकटीत शोधून मग लिहायची होती. आता पुढचा प्रश्न आहे, ओळखा पाहू. 32 जणांना ठेवते गुपचूप, स्वतः बोलते खूपच खूप. उत्तर आहे तोंड.
या पुढील प्रश्न आहे, खालील शब्दांना तो जोडून नवीन शब्द तयार करायचा आहे. खेळ खेळतो, बस बसतो, ठेव ठेवतो, जा जातो, चाल चालतो, जेव जेवतो, खा खातो आणि हस हसतो. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवला. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत. शेवटचे अक्षर समान असलेले शब्द. भक्ती यामध्ये शक्ती, मुक्ती आणि व्यक्ती. गाल यासारखे शब्द माल, वाल, साल, लाल. गोळा यासारखा शब्द पाहूया. सोळा, बोळा, खेळा. मोर यासारखे शब्द चोर, वार, भार, मार. पाचवा शब्द आहे माळी, त्यासारखे शब्द लिहूया साळी, काळी. सहावा आहे हसरा, दसरा, विसरा, पसरा, आवरा. सातवा शब्द आहे पत्र, त्यासारखे शब्द लिहूया सत्र, मित्र, गोत्र, पात्र. पुढे पाहूया वेगळा शब्द ओळखायचा आहे. यामध्ये पहिल्यामध्ये आहे मोर, कबूतर, वाघ, चिमणी. यामध्ये सर्व पक्षी आहेत, वेगळा शब्द आहेत वाघ. पुढे आपल्याला सर्व प्राण्यांची नावे आहेत आणि त्यामधील वेगळा शब्द आहे कोंबडा. पुढे तिसरा प्रश्न, गुलाब, अननस, मोगरा, जाई. यामध्ये सर्व फुले आहेत आणि अननस हे वेगळा शब्द आहे. पाटी, पेन्सिल, कुदळ, पुस्तक. यामध्ये कुदळ हा शब्द वेगळा आहे. मासा, कोल्हा, ससा, हरिण. यामध्ये मासा पाण्यात राहतो. पुढचा शब्द आहे हसा, खा, बसा, खाली. यामधील वेगळा शब्द खाली. विमान, ट्रक, बस, मोटारगाडी. यामधील वेगळा शब्द आहे विमान. अशा प्रकारे आपल्याला वेगळा शब्द ओळखून लिहायचा होता. आता पुढचा प्रश्न आहे, ओळखा पाहू, स्पर्श करताच अंग चोरते असे छोटे झाड कोणते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे लाजाळू. पुढचा प्रश्न आहे, क्रियादर्शक शब्दांचा वापर करून दिलेल्या चित्रांबद्दल वाक्य लिहायचं आहे. शेतकरी शेतात कष्ट करतो, डॉक्टर रुग्णाला तपासत आहेत. दिलेले वाक्य वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. वरती आपल्याला वाक्य दिलेलं आहे ते व्यवस्थित तुम्ही वाचायचं आहे. प्रश्न पहिला आहे, आगगाडीचा आवाज कसा झाला? आगगाडीचा आवाज धाड धाड झाला. रस्त्याने कोण चालत होता? रस्त्याने रमेश चालला होता. ओळखा पाहू, जमिनीवर पाण्यात राहतो, टणक माझी पाठ, संकट समयी अंग मी ओढून घेतो आत. याचं उत्तर आहे कासव. आता पुढचा प्रश्न पाहूया, कशासाठी काय काय वापरतात ते लिहा. भाकरी भाजण्यासाठी काय वापरतो? तवा. अंगण झाडण्यासाठी झाडू. नखे कापण्यासाठी नेल कटर. पिण्याचे पाणी घेण्यासाठी ग्लास किंवा ओगराळे. शेवटचा प्रश्न आहे, केस विंचरण्यासाठी कंगवा किंवा फणी.
पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. वाचा व योग्य अयोग्य ठरवा. शरदने जेवता जेवता अर्धी भाकरी न खाता टाकून दिली, हे चूक आहे. उमा शाळेत नियमित जाते, हे बरोबर आहे. पाणी पिऊन झाल्यावर निशाने नळ बंद केला नाही, हे चूक आहे. आम्ही उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी अंगणात चारा पाण्याची व्यवस्था करतो, हे बरोबर आहे. आणि सविता आठवड्यातून केव्हा तरी दात घासते, हे वाक्य चुकीचं आहे. आता पुढे पाहूया. दिलेल्या शब्दांवरून वाक्य बनवा. जसे आंबा, मी आंबा खातो, त्याप्रमाणे पेरू, पेरू हे अनेक बिया असणारे फळ आहे. पाणी, आपण सर्वांनी पाणी काटकसरीने वापरावे. सहल, आमची सहल महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणी गेली होती. अशाच प्रकारे आपल्याला पुढील शब्दांची वाक्यही लिहायची आहे. तुम्ही तुमच्या मनाने वाक्य तयार केले तरी चालेल. सर्व वाक्य तुम्हाला दिलेली आहेत, वाचून व्यवस्थित उत्तर लिहून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओळखा पाहूमध्ये आहे सर्वात मोठे माझे पान, पंक्तीमध्ये मजला मान. उत्तर आहे केळी. पुढचा प्रश्न पाहूया. शब्द साखळी पूर्ण करा. आपल्याला शब्द साखळी पूर्ण करायची आहेत, म्हणजे शेवटच्या अक्षरावरून पुढचा शब्द तयार करायचा आहे. यामध्ये ससा, ससामध्ये सा हा शब्द शेवट आहे, त्यावरून आपण सागर, र वरून रवा, वा या शब्दापासून वात आणि त या शब्दापासून तगर. असाच पुढचा शब्द पाहूया. समई, इडलिंबू, बूट, टरफल आणि लहर. झाड, डफली, लिली, लीना आणि नाव. चहा यापासून हात, तरफ, फणस, सरबत. आणि शेवटचा शब्द आहे चिंच, चव, वजन, नळ. अशा प्रकारे आपण शब्दातील शेवटचं अक्षर वापरून शब्द साखळी पूर्ण करायची आहे. शब्द डोंगर तयार करा. यामध्ये आपल्याला पुढे पाहूया पुस्तक, त्यानंतर पुस्तक वाचतो, मी पुस्तक वाचतो, मी गोष्टीचे पुस्तक वाचतो, मी छान छान गोष्टीचे पुस्तक वाचतो. अशा प्रकारे आपण शब्द डोंगर तयार करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या अक्षराने सुरू होणारे शब्द लिहा. शब्द दिलेला आहे आपल्याला, अक्षर दिलेलं आहे मा, त्यापासून माकड, माया, मान, माठ, मार. अशाच प्रकारे दिलेल्या अक्षराने सुरू होणारे शब्द तुम्हाला इथे दिलेले आहेत. उत्तर व्यवस्थित पाहून घ्या किंवा तुम्ही तुमच्या मनाने शब्द लिहिले तरी चालतील. सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला वाचून दाखवत नाही, व्यवस्थित पाहून घ्या. एक लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ओळखा पाहूमध्ये आपल्याला प्रश्न दिलेला आहे, कमी कमी होत जाते तरीही वाटतो आनंद.
पूजा असो वा पंगत, देत असते मी सुगंध. आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे? अगरबत्ती. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत. खालील चित्राचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. या चित्राचे व्यवस्थित निरीक्षण करून घ्या. त्यावरून आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, चित्रात एकूण किती व्यक्ती आहेत? तर चित्रात एकूण 6 व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. आजोबा काय करत आहेत? आजोबा वर्तमानपत्र वाचत आहे. मुलाच्या हातात काय आहे? चेंडू आहे. आजी काय पाहत आहे? तर आजी टीव्ही पाहत आहेत. ओळखा पाहू मध्ये शब्द आहे सुंदर रूप सुंदर वास, काट्यांचा पण आहे त्रास, फुलांमध्ये भलताच रुबाब, ओळखा बरे मी कोण? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे गुलाब. अशा प्रकारे आपण इयत्ता दुसरी मराठी या विषयाचा संपूर्ण दीपावली अभ्यास पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.